Hello everyone, my English book grade one मधील युनिट टू मधील टू पॉईंट टू फिंगर्स ही पोएम आज आपण इथे पाहणार आहोत. Listen, sing and act. Fingers या पोएममध्ये हँड्सचे वेगवेगळे जे फिंगर्स आहेत त्यांची नावंही आपण इथे पाहणार आहोत. चला तर मग first A listen, sing and ॲक्टमध्ये आपण ही आता पोएम वाचणार आहोत, रीड करणार आहोत. तुम्ही व्यवस्थित ऐकायची आहे हां. चला. Put a finger on your cheek, then put it on your nose. Turn your finger round and round and point them to your toes. Make them do a little dance. Make them climb a hill. Give them a clap for being good and put them where they are still. बघा, आपण ही कविता आता वाचली आहे. त्यानंतर ह्या पोएमची अर्थ, मिनिंग आपण इथे समजून घेणार आहोत. बघा, Put a finger on your cheek म्हणजे तुमच्या गालावर बोट ठेवा. Then put it on your nose, नंतर ते बोट तुमच्या नाकावर ठेवा. Turn your finger round and round, तुमचे बोट गोल गोल फिरवा. And point them to your toes. Toes म्हणजे पायांची बोटं. मग ती बोटं त्यांना तुम्ही तुमच्या पायांच्या बोटांकडे निर्देशित करा, म्हणजे पॉइंट करा. नंतर make them do a little dance, त्यांना थोडे नाचायला लावा. Make them climb a hill, त्यांना, त्यांना म्हणजे कोणाला? फिंगर्सना, तुमच्या बोटांना टेकडीवर चढायला लावा. नंतर give them a clap for being good, त्यांना चांगले असल्याबद्दल त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. And put them where they are still, आणि त्यांना जिथे स्थिर आहे तिथे ठेवा. स्टील म्हणजे स्थिर. तर अशा प्रकारे फिंगर्सचं महत्त्व आपल्याला या पोएममधून, राईममधून सांगण्यात आलेलं आहे. आता यानंतर लुक, लिसन अँड रिपीट याच्यामध्ये तुम्हाला खालचं हे जे हाताचं चित्र आहे, पिक्चर आहे, ते बघायचं आहे आणि आपल्या हाताच्या विविध भागांना, विविध बोटांना कोणकोणती नावं आहेत तिथे आपण इथे आता शिकायचं आहे. चला तर मग हे चित्र पहा बरं.
तुमचं स्वतःचा हात पण तुम्ही पाहायचा आहे हां. आणि मग तेव्हा त्या तुमच्या हाताच्या बोटांना इथे वेगवेगळी काय नावं दिलेली आहेत ती बघायची आहेत, म्हणजे तुम्हाला लवकर लक्षात येईल. बघा, आपला हात जर आपण सरळ समोर आपल्यासमोर ठेवला तर हा जो मधला भाग आहे त्याला म्हणायचं पाम. तळवा जो आपण म्हणतो ना हाताचा, तो आहे इंग्लिशमध्ये त्याला पाम म्हणायचं. हां, नंतर पामच्या खाली इथे मनगट आहे, त्याला रिस्ट म्हणायचं. काय म्हणायचं? रिस्ट. त्यानंतर वर पाहूयात बरं, हे छोटं जे बोट असतं आपलं अंगठा, हो की नाही, त्याला इंग्लिशमध्ये थंब म्हणायचं. काय म्हणायचं? थंब. थंब नंतरचं जे बोट आहे त्याला म्हणायचं इंडेक्स फिंगर. कोणतं आहे? Index finger. नंतर जे मधलं बोट आहे त्याला म्हणायचं मिडल फिंगर. मिडल म्हणजे मधला, मग मिडल फिंगर मधलं बोट. नंतर मधल्या बोटाच्या बाजूचं कोणतं आहे? Ring finger. Ring finger. आणि छोटं बोट जे असते आपली करंगळी, त्याला म्हणायचं लिटल फिंगर. छोटा आहे म्हणजे लिटल, लिटल फिंगर. आलं ना लक्षात? मग तुमचा हात बघायचा आणि हे चित्र बघायचं पुस्तकातलं आणि त्यानुसार तुम्ही ही नावं लक्षात ठेवायची. सोपं आहे की नाही? चला, आवडला ना व्हिडिओ तुम्हाला? चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.